सिंधुदुर्गमध्ये होत असताना सगळ्यांनीच ज्या गोष्टीचा उल्लेख केला ते म्हणजे काश्मीरला जे घडलं त्यासाठी शिंदे साहेब तिकडे गेले होते त्यांची विचारपूस करण्यासाठी त्यांना मदत करण्यासाठी आणि महाराष्ट्र हा कुठल्याही राज्यात जरी असला तरी शिंदे साहेब त्यांना एकटं सोडणार नाही त्यांना असं वाटणार नाही की ते बेसावध आहेत असं त्यांना कधीच वाटू देणार नाहीत म्हणून शिंदे साहेब काल रात्री बसून तिकडे आहेत याला उशीर झाला या गोष्टीची जाणीव आहे या कार्यक्रमाला सामंत साहेब अनेक लोक टीका करतील त्यामध्ये काही पत्रकारी असतील पण काही हरकत नाही चोवीस चोवीस नाही तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये माझा या पक्षामध्ये प्रवेश झाला त्यानंतर दत्ताजी सामंत साहेब माझ्यासोबत आले साहेब त्या दिवसापासून ते आतापर्यंत आम्ही दोघे एक दिवसही आम्ही सुट्टी घेतली नाही पक्ष आमचा कसा वाढेल शिवसेना कशी वाढेल गावागावात कशी वाढेल यासाठी दिवस रात्र आम्ही मेहनत करत राहिलो आज हे काय चित्र आपल्याला जे दिसतंय हे काय साहेब दोन तीन महिन्यामध्ये उभं राहिलेलं नाही अनेक वर्षांचे ते कष्ट आहेत दहा दहा वर्ष आम्ही ह्या मतदारसंघामध्ये या जिल्ह्यामध्ये काढलेली आहेत दिवस बघितलं नाही रात्र बघितलं नाही समोर कोण आहे बघितलं नाही किती मोठा दिग्गज असला तरी मी पण काय कमी नाही असे समजणारे ना आम्ही शिवसैनिक तेव्हापासून ते आतापर्यंत आम्ही लढतच राहिलो दुसरं काय होतं आमच्या नशिबामध्ये दुसरं होतं का काय आमच्या नशिबामध्ये आणि म्हणून सहज काय मिळालं नाही सहज काय मिळालं नाही कर्ण हा कुठल्या बाजूला होता तो नंतरचा भाग आला पण त्याच्या आयुष्यामध्ये जसा संघर्ष आला आमच्या आयुष्यामध्ये तसा संघर्ष सातत्याने कधी सहज कुठली गोष्ट मिळाली नाही आज पण बघा पाच महिने आम्ही इथे जी काय मेहनत घेतली जे काय कष्ट घेतले पक्ष उभा केला गावागावामध्ये साहेब इतर सगळे पक्ष बिथरले की हा कुठला पक्ष हे लोक बांधतायत हा जर पक्ष बांधला गेला तर इतर कुठल्या पक्षाला संधी मिळणार नाही असा पक्ष साहेब आम्ही इकडे उभा केला असा पक्ष आम्ही इकडे उभा केला आज टीका चारी बाजूनी होते कुठल्या तरी जुन्या केसेस काढल्या जात आहेत पत्रकारी त्यांच्या काही पत्रकारी आहेत खतपाणी घालणारे जुन्या केसेस काढल्या कसा तरी निलेश राणे बदनाम झाला पाहिजे कसा तरी शिवसेना बदनाम झाली पाहिजे किती जरी बदनाम केलं तरी मी सामंत साहेब तुम्हाला आज या व्यासपीठावरून सांगतो त्याचे विरोधक माझ्यावर टीका करतायत तुम्हाला पंचवीस वर्ष वाट बघावी लागेल मला इकडे परत <laughs> पराभूत करण्यासाठी पंचवीस वर्ष तुम्हाला वाट बघावी लागेल तुम्हाला मी लोकप्रतिनिधी व्हायला देणार नाही या जिल्ह्यातून तर ठेवणार नाही तरी आयात करून काय जर आणलं तर मला माहित नाही पण या जिल्ह्यातून निवडून याल अशी परिस्थितीच आम्ही ठेवणार नाही एवढंही विरोधकांनी लक्षात ठेवावं असेच झालेलं नाही कोणी आम्हाला खुर्ची खेचून दिलेली नाही कष्टानी आलेलो आहे मेहनतीने आलेलो आहे स्वतःला बदलून आलेलो आहे खस्ता खाल्लेले आहेत लोकांसाठी खस्ता खाल्लेले आहेत कोणी सांगितला स्वभाव बदल बदलला कोणी सांगितलं स्वतःला बदल तेही बदलला कशासाठी माझ्या सिंधुदुर्गासाठी सामंत साहेब या सिंधुदुर्गाने आमच्या राणे कुटुंबाला आमच्या राणे कुटुंबाला जे दिवस दाखवले करायचं तर त्यांच्यासाठी करायचं आणि जोपर्यंत जीवा जीव आहे करणार तर सिंधुदुर्गासाठीच करणार इतर कोणासाठीही नाही कारण का दहा वर्षानंतर कुठला माझी खासदार दहा वर्षानंतर कुठे महाराष्ट्रामध्ये शोधून सापडणार नाही पण ह्या निलेश राणेला दहा वर्षाच्या वनवासानंतर जर कोणी जिवंत केला असेल तर तो माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याने केला आणि मग काही लोक म्हणतात निलेश राणे आता दुसऱ्या पक्षात जाणार आयुष्यात कधी जाणार नाही आयुष्यात कधी जाणार नाही ज्या शिंदे साहेबांनी ह्या कपाळाला गुलाल लावला दहा वर्षाच्या या कपाळाला गुलाल लागला नव्हता त्या शिंदे साहेबांनी लावला हा उपकार त्यांचा मी कधी आयुष्यात विसरणार नाही कशाला जाऊ मी दुसरीकडे अरे घरी बसीन पण माझ्या शिंदे साहेबांना सोडणार नाही कधी सोडणार नाही आओ ज्यांनी वाळीत टाकला होता निलेश राणे संपला सांगितला होता निलेश राणेला परत जिवंत कोणी केला तेव्हा त्यांनी सांगितलं होतं निलेश मी तुलाच तिकीट देणार तिकीट तर दिली जिंकून पण आणलं ती किमय आमच्या शिंदे साहेबांची आहे ती कमय आमच्या शिंदे साहेबांची आहे आणि म्हणून आज खर तर भाषण सामंत साहेब शिंदे साहेबांसमोरच करायचं होतं पण जोपर्यंत तुम्ही आहात मला कसलीच काळजी नाही मला कसलीच काळजी नाही माझा शब्द आणि शब्द हा शिंदे साहेबांपर्यंत तुम्ही शंभर टक्के पोहोचवाल याची खात्री माझ्या मनामध्ये आहे माझ्या बंधूंसारखे आहात मी कधी मी मगाशीच कोणाला तरी सांगत होतो काल पण कोणाला तरी सांगितलं मी या सरकारमध्ये दुसरं कोणालाच फोन लावत नाही मी फक्त उदय सामंतांना फोन लावतो बाकी कोणालाच फोन लावत नाही कधी कोणाकडे जात नाही मदत मागितली तर ह्या माणसाकडे मागतो काय विचारायचं झालं तर ह्या माणसाला विचारतो दुसरं कोणाकडे जात नाही कधी जायची गरजच पडली नाही म्हणून सामंत साहेब असंच प्रेम आमच्यावर ठेवा आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यावर ठेवा तुमच्याकडे एम आय डी सी खात तुम्ही नेहमी सांगता निलेश राणे फिरून फिरून महाराष्ट्र पण येतील परत पुढा मालवणवर म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय तुमच्याकडे एमआयटीसी खाताय साहेब तुम्ही मला मागे सांगितलं होतं निलेश तू काहीतरी मी तुला तुला द्यायचंय ते आज घोषणा करायची आज आजचाच तो दिवस आहे आणि तो दिवस आज आलेला आहे मी मनापासून साहेब आपले आभार व्यक्त करतो शिंदे साहेबांसाठी जे काय आपण थांबलात आपण तिकडे कोपऱ्यामध्ये थांबलायत मला माहित नाही तुम्ही कशासाठी आलात सभेसाठी आलात की कशासाठी तिथे थांबलात या इकडे येऊन बसा आणि शिंदे साहेबांचं मार्गदर्शन ऐका मी आपल्याला शेवटची विनंती करतो कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्यावर आपण इकडे आलेलो आहे इथे या कार्यक्रमामध्ये सामंत साहेब जाता जाता फक्त अजून एक माझा मेसेज शिंदे साहेबांकडे द्या तो म्हणजे आमच्या दत्ता सामंत साहेबांचा या माणसाने रक्ताचं पाणी केलं या कार्यक्रमासाठी एकदा खरोखरच या माणसाचं या माणसाचं योगदान कुठे फुकट जायला नको म्हणून मी मनापासून माझी इच्छा होती की सामंत साहेबांनी भाषण करावं तर ते शिंदे साहेबांसमोर करावं पण आता ठीक आहे एक तरी सामंत शिंदे साहेबांसमोर करणारच आहे भाषण म्हणून आमच्या ह्या सामंत साहेबांवर लक्ष द्या साहेब रक्ताचं पाणी करतायत अनेकांना शंका झाली आहे अनेकांना आता वांदे झाले आहेत की आता होणार काय निलेश आणि उदय आपले उदय सामंत आहेतच दत्ता सामंत एक आता एकत्र असे घुसत आहेत गावागावामध्ये आता आपल्याला कुठे स्थान नाही इथं फक्त सुरुवात आहे साहेब इथं फक्त सुरुवात आहे हा सगळा काबीज केल्याशिवाय आम्ही दोघांनी या व्यासपीठ गप्प बसणार नाही मी तुम्हाला आज या व्यासपीठावरून शब्द देतो आणि साहेब आपण आलात मला काल बसून या कार्यक्रमासाठी जर कोण धीर देत असेल तर सामंत साहेब तुम्ही देत आहे मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो शिंदे साहेबांचं या जिल्ह्यामध्ये स्वागत करतो